नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन दुचाकीमध्ये भीषण अपघातात दोघे ठार. सांगली कोल्हापूर महामार्गावर चिपरी फाटा येथे दोन दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात दोघे जण ठार झाल्याची घटना शुक्रवार रात्री 11:30च्या सुमारास घडली. या अपघातात संतोष शंकर विटेकर, वय 37, राहणार खोतवाडी, शहापूर रोड, तारदाळ व मोहम्मद हंजाल अताउल्ला आलम, वय 21, राहणार सध्या आवाडे पार्क, हातकणंगले अशी मृतांची नावे आहेत. याबाबतची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. दरम्यान या अपघाताप्रकरणी सम्मेद कुर्डे याच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास संतोष विटेकर व त्याचा मित्र मोहम्मद हंजाल अताउल्ला आलम हे त्यांच्या मोपेडवरून जयसिंगपूरहून कोल्हापूरच्या दिशेने जात होते. यावेळी चुकीच्या दिशेने आलेल्या बुलेटने त्यांना धडक दिली. या अपघातात संतोष विटेकर व त्याचा मित्र मोहम्मद हंजाल आलम हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी जयसिंगपूर पूर्व सांगली रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. याबाबतची फिर्याद शंकर अप्पू विटेकर, राहणार कळंबी, तालुका मिरज यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत राहा.